नमस्कार, मी रेश्मा साळुंखे. सातबाराच्या बातम्यांमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत. बुलेटिनच्या सुरुवातीलाच बातमी आहे शेतकऱ्यांच्या संपाची. एक जूनपासून शेतकरी संपावरती जाणार आहेत. काल संगमनेर जवळच्या पुणतांबा येथील शेतकऱ्यांनी राज्यव्यापी बैठक घेतली आणि या संपावरती शिक्कामोर्तब करण्यात आलंय. त्यामुळे एक जूनपासून शेतकरी कोणतंही उत्पादित केलेला शेतीमाल आणि दूध विकणार नाहीये. शहराकडे जाणारं दूध आणि भाजीपाला देखील रोखणार अशी भूमिका घेण्यात आली आहे. राज्यातल्या वेगवेगळ्या जिल्ह्यातून शेतकरी या बैठकीला काल उपस्थित होते. यापूर्वी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि विरोधी पक्षनेते राधाकृष्ण विखे पाटील यांनी शेतकऱ्यांशी चर्चा करून संप मागे घेण्याची विनंती केली होती, मात्र त्याला यश आलं नाही. काल झालेल्या बैठकीला रघुनाथदादा पाटील देखील उपस्थित होते. त्यांनी शेतकरी संप पुकारणार असं घोषित केलंय. शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, स्वामीनाथन आयोगाच्या शिफारसी लागू करा, शेतीमालाला उत्पादन खर्चाच्या दीडपट हमीभाव द्या, शेतकऱ्यांना पेन्शन योजना लागू करा अशा प्रमुख मागण्या यावेळी शेतकऱ्यांनी केल्या आहेत.
सततचा अन्याय आणि आत्महत्या करून सुद्धा जर का एवढ्या आहुत्या दिल्यानंतर या गेंड्याच्या कातडीच्या सरकारच्या जर ध्यानी येत नसेल की शेतीमालाचा भाव हा कळीचा मुद्दा आहे आणि तो जर हे देत नसतील तर आता हे संपासारखं शेवटचं हत्यार उचलणं हे आमचा आम्हाला अभिप्रेत आहे. आम्हाला त्याच्याशिवाय गत्यंतर नाही आणि म्हणून मी या सगळ्या व्यवस्थेच्या विरोधात आज जो संप उभा राहतोय त्याला पाठिंबा देण्यासाठी आम्ही आलेलो आहोत.